मी साधारणतः 4 पंढरीच्या वाऱ्या माझ्या कॉलेजचा विद्यार्थी असताना मी पूर्ण केलेल्या आहेत. यापूर्वी मी सासवड नगरपालिकेला होतो, त्या ठिकाणी 3 पंढरीच्या वारींना सेवा देण्याचा अनुभव आहे. फलटणमधली ही माझी दुसरी वारी आहे, त्यामुळे साधारणतः एक 5व्या वारीला मी सेवा देतोय. वारी मार्गावरतीच माझं सलग पोस्टिंग दुसऱ्यांदा झालेलं आहे आणि माऊलींची सेवा आणि वारकऱ्यांची सेवा ही माझ्या हातून नेहमी घडत राहते.
माऊली रामकृष्णारी. आषाढी वारीचा आजचा 10वा दिवस. आषाढी वारी जी पंढरपूरला जाणारी आहे ती लोणंदहून निघालेली आहे आणि आज संध्याकाळी फलटण मुक्कामी असेल. फलटणला ज्या ठिकाणी मुक्काम आहे त्या मुक्कामाच्या माऊलीचा जो मुख्य पालखी आहे ती या ठिकाणी असणार आहे. आणि या ग्राउंडमध्ये आजूबाजूला जवळपास 150 ते 200 एकरचा हा परिसर आहे. या परिसरामध्ये नेमकी प्रशासन कधीपासून तयारी करतंय आणि या प्रशासनानं काय काय तयारी केली आहे त्याची मी स्टोरी सांगणार आहे. त्या स्टोरीमध्ये प्रशासनानं काय काय सुविधा दिल्यात आणि प्रशासन इथं काय काय करतंय, साधारणतः काय सुविधा असतील, स्वच्छतेच्या असतील, आरोग्याच्या असतील, अथवा का पाऊस पाणी जर आलं तर त्याच्यानंतर इथल्या प्रशासनानं काय त्यासाठी उपाययोजना केल्यात त्या आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. माऊली रामकृष्णारी, आपलं नाव आणि आपण काय काय सुविधा केल्या थोडं आम्हाला सांगा.
जयवंत शिंदे. फलटण माऊलीचं फलटण तालुक्यामध्ये स्वागत आहे. माऊलींसाठी जे जे काय करा येईल त्याची सगळी व्यवस्था आम्ही व्यवस्थित सगळी केलेली आहे. पाण्याचा प्रश्न असेल, शौचालयाचा प्रश्न असेल, मंडप वारे असेल, वारकऱ्यांच्या पायाला दगड माझे टोचू नये म्हणून जी सगळे नियोजन केले ते सर्व आम्ही पूर्ण करून केलेलं आहे. आणि अगदी स्वच्छ सुंदर मनोभावे या पालखीचं मी स्वागत करतो. अशीच पालखी परंपरा कायमस्वरूपी अबाधित राहावी. फलटण नगरमध्ये भाविकांचं जे स्वागत होतं ते असंच कायमस्वरूपी स्वागत हो राहावं, एवढंच बोलून मी.
साधारणतः एखाद्या वेळेस पाऊस वगैरे येतो तर त्या पाऊस आल्याच्या नंतर आपण काय त्याच्यासाठी काय काळजी घेतली?
हो, पावसानंतर आपण यशवंतराव शाळेमध्ये आता भव्य मोठा मंडप दिलेला आहे. आता कमीत कमी 4000 वारकरी 5000 वारकरी बसले एवढा भव्य मंडप तिथं दिलेला आहे. आणि शक्यतो वारकऱ्यांचे तंबू असल्यामुळे त्यांची त्यांची प्रत्येकाची सोय ती करून आलेच, पण त्यांच्या जेणेकरून त्यांच्या लाईटची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था, पाऊस पडल्यानंतर त्यांना जी आरोग्याची व्यवस्था ती सगळं आम्ही ऑलरेडी करून ठेवलेली असते इथं.
हे जे मोठं ग्राउंड आहे साधारणतः काय किती एकरचं असेल?
200 एकरापर्यंतचे ग्राउंड आहे हे. म्हणजे तुम्हाला सांगतो, आळंदीपासून हल्लेल्यापासून सेंटर 110 किलोमीटर आणि हे फलटणपासून सेंटर पण 110 किलोमीटर पंढरपूर आहे.
हा,
मध्ये हे मध्यस्थान आहे, मध्यस्थान आहे फलटणचं सगळ्यात सुंदर.
मध्यस्थ.
आणि माता संभाजी महाराजांचं आजोळ आहे, ऐतिहासिक रूप लाभलेलं एक फलटण आहे.
या पालखी मार्गातलं सगळ्यात मोठं जे स्थळ आहे तर हे आहे.
स्थळ आहे येतच आहे आणि सेंटरचं तळ आहे, जेणेकरून 110 किलोमीटर आळंदी, 110 किलोमीटर पंढरपूर इथनंच सुरू होतं.
पाऊस आल्याच्या नंतर इथं चिखल वगैरे होऊ नये यासाठी आपण काय केलं सुविधा?
चिखल ऑलरेडी ज्या ग्राउंडवरती पूर्ण हार्ड रॉक आहे, तरी बी आम्ही जे जे जिथे खड्डे आहेत तिथे सगळं VSI कस टाकून सगळं ते पूर्णपणे तयार करून ठेवलेलं आहे. आणि यंत्रणा आमच्याकडे JCB, roller, tractor सगळं अजूनही दिवसभर सज्ज आहे इथं.
हा हा
11 हवरला जर काय आपत्ती आली तर आम्ही सगळं आपत्ती व्यवस्था करून ठेवलेलं आहे.
हा बघू शकता की या प्रशासनाकडून असतील किंवा इथल्या स्थानिकाकडून काय काय व्यवस्था केल्या जात. आपल्यासोबत या फलटण नगर परिषदेचे नगर अभियंता आहेत, आपण त्यांना विचार. माऊली, आपण प्रशासनाकडून काय सुविधा इथे केलेली?
सर्वप्रथम नगर परिषदेमार्फत सर्व माऊली भक्तांचे फलटण शहरामध्ये स्वागत. फलटण शहरामध्ये फलटण नगर परिषदेमार्फत नगर परिषदेचे मुख्याधिकारी निखिल मोरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषदेने माऊलीच्या पालखीच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात सुविधा निर्माण केलेल्या आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने पालखी शहरामध्ये ज्या मार्गावर नेते त्या मार्गावरील सर्व रस्ते सार्वजनिक बांधकाम विभाग, नॅशनल हायवे ऑथॉरिटी आणि नगर परिषदेमार्फत स्वच्छ करण्यात आले, नव्याने रस्ते करण्यात आले, डागडुजी करण्यात आलेले आहे, जिथे जेणेकरून वारकऱ्यांना कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही याची काळजी घेण्यात आली आहे. पालखी आगमनानंतर मुख्य पालखीचा तळ मुक्काम जो आहे तो ह्या तळावर आहे जिथं आपण आता बोलतोय. हा पालखी तळ अंदाजे 150 एकराचा आहे. या तळावरील सर्व झाडी झुडपे, कचरा, काटेरी झुडपे हे सर्व नगर परिषदेमार्फत काढण्यात आलेले आहे आणि सदरच्या ठिकाणी वारकऱ्यांना बिनचपलीचे फिरणारे वारकरी यांना कोणत्याही इजा होणार नाही याची दक्षता घेतलेली आहे. तसेच महाराष्ट्र शासनामार्फत नगर परिषदेकडे 1800 सीट शौचालय पुरवण्यात आलेले आहे. ते शौचालय कालच रात्री इथं प्राप्त झालेले आहेत. ते जागोजागी ठिकठिकाणी लावून घेण्याची व्यवस्था नगर परिषदेमार्फत आरोग्य आहे आणि सकाळीपासून रात्रीपासून शौचालय सुरुवात करण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये वारकरी फार मोठ्या प्रमाणात लाभ घेत आहेत आणि त्यावर उघड्यावर होणारे शौचास आळा बसणार आहे. तसेच पालखी तळावरून उद्या प्रस्थान होण्याच्या मार्गावरही नगर परिषदेने रस्ते डागडुजी करण्यात आलेली आहे.
पाण्याची व्यवस्था काय करण्यात आली?
तसेच नगर परिषदेमार्फत पालखीसोबत शासनाचे व वारकऱ्यांचे किंवा दिंडीकरांचे जे टँकर असतात त्यांना शुद्ध स्वच्छ पाणी देण्यासाठी नगर शहरात 3 ठिकाणी स्टँड पोस्टची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यात जलशुद्धीकरण केंद्र या ठिकाणी 10 स्टँड पोस्टची व्यवस्था करण्यात आलेली आहे, जिथे 5 ते 7 मिनिटात पाणी एक टँकर भरू शकतो, जेणेकरून टँकरची लांब रांग लागणार नाही, वारकऱ्यांची गैरसोय होणार नाही, याची दक्षता घेतलेली आहे.
साधारणतः किती दिवसापासून तुम्ही या सगळ्या प्रोसेसची तयारी केली आहे प्रशासन?
सदर पालखी तळ नीटनेटकं करण्यासाठी 10 दिवस लागलेले आहेत आणि बाकी शहरातील जी कामं आहेत गेले 15 दिवसापासून नगर परिषद अहोरात्र सफाई कर्मचारी असतील, नगर परिषद विविध विभाग आहेत, स्वतः मुख्याधिकारी आहेत, नगर परिषद आजी माजी नगरसेवक आहेत, यांच्या सर्वांच्या सहकार्याने हे काम युद्ध पातळीवर चालू आहे.
हे जे माऊलींचं नियोजित ठिकाण आहे आजचं पालखी स्थळ, तर तुम्ही स्वतः या पालखी स्थळावर कधीपासून काम करताय?
मी पालखी तळाचं जसं काम सुरुवात झालं अर्ध्या दिवसापूर्वी तिथून आजपर्यंत आम्ही स्वतः इथं दिवसरात्र काम चालू आहे आमचं. यामध्ये प्राणी लाईटची व्यवस्था, स्वच्छताची व्यवस्था, झाडे झुडपे काढणे, ज्या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत, मागच्या पालखीच्या वेळेस पावसाळा पाऊस फार मोठ्या प्रमाणात पडला होता, त्यामुळे बऱ्यापैकी या जमिनीची हानी झालेली आहे, ती दुरुस्त करण्यात आलेली आहे.
माऊली, कुठले तुम्ही?
आम्ही नांदेडचे.
शिवारे आमचे बरं का.
नांदेड.
नांदेडचे आहे.
हा
38 नंबरच्या दिंडीमध्ये आम्ही.
बर, हा जो पालखी तळ आहे तो या मार्गातला सगळ्यात मोठा पालखी तळ आहे.
हो हो, मोठा आहे.
कशी सुविधा कशी दिसते इथली सगळी?
सुविधा एकदम छान आहे, छान सुविधा केलेली आहे.
हा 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 हा
आम्ही 38 नंबरच्या पालखीत आहोत. आम्ही नांदेडचे आहेत. नांदेडमध्ये कंधारमधून तेलूरचे आहोत. दिगंबर गोविंदराव काकडे.
हा
ते आम्ही 38 नंबरच्या पालखीच्या दिंडीला आज आमच्या गावचं जेवणाचा कार्यक्रम असतो आणि त्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
हा हम्म. एकंदरीत आपण बघू शकतो की कशा पद्धतीनं फलटण नगर परिषदेनं एकंदरीत सगळी स्वच्छतेची असेल, आरोग्याची असेल तर सगळी तयारी केलेली आहे. सध्या इथं माझ्यासोबत फलटण नगर परिषदेचे मुख्याधिकारी जे आहेत ते मोरे साहेब आलेले आहेत. तर आपण मोरे साहेबांशी चर्चा करूयात की नेमकं त्यांच्याकडून या फलटण नगर परिषदेच्या वतीने काय काय सुविधा दिल्यात आणि कशी तयारी केली. सर नमस्कार.
नमस्ते.
कशा पद्धतीने आपण कधीपासून तयारी करताय?
नमस्कार, मी निखिल मोरे, मुख्याधिकारी फलटण नगर परिषद. साधारणतः मागच्या एका महिन्यापासून आमची वारीची तयारी ही चालू झालेली आहे. एप्रिल महिन्यामध्ये सर्व विश्वस्तांनी या ठिकाणी भेट दिली होती. त्यांच्या दिलेल्या सूचनेनुसार फलटण नगरपालिका असेल, फलटण तालुक्यातील सर्व प्रशासन असेल, यांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीची व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण पाहू शकता पालखी तळ हा आम्ही आता आज संध्याकाळी माऊलींचं आगमन या ठिकाणी होतं, तर आम्ही सर्व पालखी तळ हा सुसज्ज असा ठेवलेला आहे. या ठिकाणी दर्शनबारीची सोय असेल, ज्या ठिकाणी समाज आरती होते त्या ठिकाणी कच टाकण्याचं काम असेल, तर हे आम्ही सर्व पूर्ण केलेलं आहे या ठिकाणी. आणि आपण पाहू शकता की पूर्ण पालखी तळ हा सकाळीच भरत आलेला आहे. यांच्यासाठी जे मोबाईल टॉयलेट्स आहेत त्याचंसुद्धा इन्स्टॉलेशन हे चालू आहे आणि दुपारी 12पर्यंत साधारणतः 1300 मोबाईल टॉयलेट्स या ठिकाणी लागतात, तर ते आपण पूर्ण त्या ठिकाणी उभा करतोय. 8 मोठे मोठे विद्युत टॉवरच्या माध्यमातून पूर्ण पालखी तळावर आपण लाईटची व्यवस्था केलेली आहे. त्याचा एक चांगला ड्रोन फुटेजसुद्धा आपण तयार केलेला आहे, तो सुद्धा आम्ही आपल्या चॅनलला देऊ. आणि सर्व फलटण शहर असेल, फलटण नगरी असेल, फलटण तालुका असेल, माऊलींचं स्वागत करण्यासाठी, वारकऱ्यांचं स्वागत करण्यासाठी सज्ज झालेलं आहे आणि सर्वच शहरामध्ये पूर्णतः भक्तिमय वातावरण असं निर्माण झालेलं आहे.
हा, साधारणतः आता सध्या पावसाचं वातावरण आहे, एखाद्या वेळेस जर एकदा कदाचित पाऊस आलाच तर तुमच्या त्या पद्धतीने काय तयारी असेल?
आपण या ठिकाणी पाहू शकता की फलटणचा पालखी तळ हा चांगला उंचावरचा आहे, पाणी या ठिकाणी थांबत नाही.
तरी पाऊस जरी आला तरी चिखल होऊ नये यासाठी जे जी चिखलाची ठिकाणं असतील त्या ठिकाणी छोटी कच टाकलेली आहे, जेणेकरून चिखल होणार नाही आणि वारकऱ्यांना दुसुविधा निर्माण होणार नाही. त्याचबरोबर आम्ही या ठिकाणी 2 JCB सुद्धा ठेवलेले आहेत. कोणत्याही प्रकारची जर अडचण आली, पाण्यात कुठं साठत असेल तर ते पूर्ण काढून देण्यासाठीची ती व्यवस्था सुद्धा आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहे.
साधारणतः फलटण नगर परिषद असेल किंवा तुमची किती लोकांची टीम किती कशी काम करते?
फलटण नगर परिषदेचे साधारणतः 200 कर्मचारी या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर विविध प्रकारचे कॉन्ट्रॅक्टवरती शासनाकडून आलेले कर्मचारी असतील आणि इतर कर्मचारी असतील तर हे काम करतायत. आमची टीम ही स्वच्छतेची टीम आहे, ती साधारणतः 100 लोकांची टीम आहे. ती शहरातली विविध ठिकाणी स्वच्छता करत आहे. अतिक्रमणचं पथक हे आम्ही पोलीस प्रशासनाबरोबर तयार केलेलं आहे. जो पालखी मार्ग आहे त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे अतिक्रमण होऊ नयेत किंवा हातगाडे लागू नयेत, गाड्या लागू नयेत यासाठीचं 10 लोकांची त्याची टीम आहे. बांधकाम विभागाची आमची टीम या ठिकाणी पूर्णतः मंडप उभारणे असेल, हे असेल तर ती टीम या ठिकाणी काम करते. त्याचबरोबर आरोग्य विभागाची पथकंसुद्धा शासनाकडची असेल, नगरपालिकेची असतील, ही दाखल झालेली आहेत आणि वारकऱ्यांची तपासणीसुद्धा या ठिकाणी चालू झालेली आहे.
माऊलींच्या सेवेसाठीचा जो आहे अनुभव, तुमचा पहिलाच अनुभव आहे की याआधी तुम्ही नियोजन?
नाही, माऊलींच्या सेवेचा आणि वारकरी असण्याचा खूप आधीपासूनचा अनुभव आहे. मी साधारणतः 4 पंढरीच्या वाऱ्या माझ्या कॉलेजचा विद्यार्थी असताना मी पूर्ण केलेल्या आहेत. यापूर्वी मी सासवड नगरपालिकेला होतो, त्या ठिकाणी 3 पंढरीच्या वारींना सेवा देण्याचा अनुभव आहे. फलटणमधली ही माझी दुसरी वारी आहे, त्यामुळे साधारणतः एक 5व्या वारीला मी सेवा देतोय. वारी मार्गावरतीच माझं सलग पोस्टिंग दुसऱ्यांदा झालेलं आहे आणि माऊलींची सेवा आणि वारकऱ्यांची सेवा ही माझ्या हातून नेहमी घडत राहते.
विद्यार्थी असताना तुम्ही वारी पायी केली आणि आता तुम्ही प्रशासनात असताना तुम्ही स्वतः त्या वारीचं नियोजन करतायत, काय भावना काय आहेत?
नाही, खूपच म्हणजे आम्ही ज्यावेळेस वारीमध्ये चालायचो त्यावेळेसची आणि आत्ताची प्रशासन असेल, देवस्थान समिती असेल, शासनाकडून असेल तर खूप सोयीसुविधांमध्ये वाढ झालेली आहे. जुन्या काळामध्ये आम्हाला कधीच मोबाईल टॉयलेट्स वगैरे बघायला मिळाले नव्हते किंवा नव्हते सुद्धा, पण आत्ता आम्ही ते व्यवस्था निर्माण करतोय आणि वारकरीसुद्धा ते वापरण्यासाठी चांगलं प्रोत्साहन देत आहेत, ते स्वतः वापर करतायत. निर्मल वारीचं पथक हे नेहमी 100 लोकांचं पथक प्रत्येक पालखी तळावर असतं, ते सुद्धा या सर्व वारकऱ्यांना मोबाईल टॉयलेटचा वापर करावा म्हणून नेहमी प्रोत्साहन देत असतं.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
बघू शकतो की फलटण नगर परिषदेच्या वतीनं मागील 15 दिवसापासून कशा पद्धतीने तयार केली आहे आणि इथले जे अधिकारी लोक आहेत ते दिवस रात्र या सगळ्या गोष्टीची तयारी करत आहेत. Story dot कॉमची ही स्टोरी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.